पहा, उन्हाचा चटका पडलाय, सकाळ सकाळचं कोवळं ऊन. आणि उन्हासाठी उन्हामध्ये आपला ब्रुनो सेट बघा, आपले साहेब कसे झोपलेत अगदी. अहो सगळं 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 अख्खी रेती विस्कटतो आणि ते मला रोज न हे करावं लागते. आणि तुम्ही पाहू शकता कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कसे ते असे जसं काय माणिक मोती चमकतात, असे दवबिंदू पावसाचे थेंब आहेत काही गवतांवर, कसे चमकतात बघा. छान वाटतं एकदम. आत्ता सगळीकडे हिरवं हिरवंच झालंय बघा. आता आमच्याकडे हे असंच राहीन एकदम गुढीपाडव्यापर्यंत, होळीपर्यंत आता हे सगळं असंच राहत असतं. सहा महिने शेती आणि सहा महिने आराम. <laughs> आराम तर नाहीच, नंतर बी शेती असते. आपला ब्रुनो बघा कसा झोपलाय, एकदम आळं करून बघा. जाम उड्या मारल्या त्यांनी, जाम उड्या मारल्या बघा कसा झोपलाय. आणि ही त्यांनी राजगादी हे सिंहासन बनवलंय त्यांनी, तेवढाच खड्डा बघा. उशीची गरज नाही, कसा उतार द्यायचा, कसं काय करायचं ह्यालाच कळतं सगळं. मित्रांनो किती छान वाटतं हे. थेंब पावसाचे बघा, त्याच्यात पाणी आहे, ज्या पानांवर, पिकांच्या पानांवर पाणी आहे. आणि त्याच्यामध्ये आपला डौलदार राजा बघा, बघा कसा डुलते, कसा भाव खातोय बघा झेंडू. झेंडूचा भाव खाणं बघा तुम्ही. मित्रांनो कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मा मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. फार ऊन लागतं बाहेर आलं की हे असं दिसतं, एकदम ऊन ऊन. सकाळ सकाळचं कोवळं ऊन आहे. साडेसात वाजलेले आहेत. साडेसात वाजता एवढं भयानक ऊन आहे, म्हणजे आता सुरू होते ऊन. आणि हे ऊन फार गरजेचं आहे पिकांसाठी. किटाणू नष्ट होतात. काही ठिकाणी भरपूर गवत असतं पिकांवर आलेलं असतं, त्या गवतावर औषधांची फवारणी केली जाते, त्यासाठी हे ऊन फार गरजेचं आहे. सर्व काही नॅचरल आहे, निसर्गाची कमाल आहे. कोंबड्या आत्ताशी सोडल्यात, झाला अर्धा तास. कोंबड्यांना खायला टाकलं की त्या भोरट्या पण येतात बघा, त्यांना पण मी एका साईडला टाकलेलं आहे. पण कोंबड्या त्यांचं काय खाऊ देतात की नाही, त्यांनासुद्धा पावसामुळे खायला नाही भेटत. आणि आज आपण खुरपायला होतो, खुरपायला दोन पाता लागल्या आपल्या भुईमुगाच्या. पाऊस सुरू झाला, मध्ये मध्ये पण थोडा पाऊस होता चालू. इथपर्यंत आपलं झालेलं आहे खुरपून. ह्या साईडने इथपर्यंत एवढं असं सरळ पात लागली बघा, खालचं राहिले पाणी पाणी दिसतं शेतामध्ये. चांगलाच पाऊस झालाय, फार छान पाऊस. पण अशा पावसाचं काय, हे तात्पुरता पाऊस आहे ह्या पिकांना की चार पाच दिवस पाण्याची गरज नाही, पुन्हा पाऊस येतो, पुन्हा चार आठ दिवस पाण्याची गरज नाही, असा पाऊस आहे. असं धो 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 चांगला एखादा रात्र एखादा दिवस दिवस रात्र असं एक दोन दिवस पाऊस जर राहिला ना लागून तर सगळीकडे पाणी म्हणजे असं पाणी पुरेल, विहिरीचं बोरचं पाणी वाढेल. पाणी काय कशाचं वाढलं नाही आहे असं पाऊस असून.
संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत, सॉरी सव्वा पाच वाजलेले आहेत. आणि हे बघा आपला गिन्नी गोल तिकडे किती मोठा झालं आहे ते, त्या कोपऱ्यातलं सगळा गिन्नी गोल असतं एवढा, तर आज तेवढा झाला असता सगळा इकडचा गिन्नी गोल. लगेच आपल्या गुरांना तो गिन्नी गोल लगेच येतो. मग मला तर वाटतं तो पंधरा पंधरा दिवसातच खायला येत असेल काय, पंधरा दिवस झाले एवढा आलाय. ह्यांचं भोजन चाललेलं आहे. आता पावसाळ्यांचं पक्ष्यांची पंचायत, कुठून खाणार कुठून काय करणार. चिमण्या चिंच आपण बघा किती चिंचेचे फांदे दिसतात का तुम्हाला, किती चिंचेचे फांदे तोडलेत. जेवढा पिवळा गाभा दिसतोय तेवढे फांदे तोडले. एक दोन तीन चार पाच सहा फाटे हाणलेत चांगले मोठे मोठे फाटे. ही वायर होती ना इथपर्यंत पा फांद्या होत्या लोंबलेल्या, आणि घरात बसलो ना दरवाजाच्या इथपर्यंत असं असं दिसायचे, म्हणजे पूर्ण काही दिसत नव्हतं, जवळ माणूस आल्याशिवाय दिसत नव्हतं. एवढं चिंचेच्या फांद्या खाली आलेल्या, तेवढी आपण चिंच सा छाटून टाकली. बघ बंडू, बघ कसा बंडू पळतो बघा, बंडू कसा राग येतोय बंडूला. आता कॅमेरा होता चालू त्याच्यामध्ये लपला नाही आहे. बंडू फार आगाऊपणा करतो. तो जेवला नाही सकाळपासून, काय माहिती नाटकं त्याची चालू झाली. हे असले ना मग ह्याला भात देतात, राईस देतात, भात पण राईस भात पण खातो, भाकरी राईस पण खातो, हे भाकरी आणि चिकन पण खातो आणि राईस चिकन पण खातो. आज मी त्याला रात्रीची भाकरी दिली, त्याने खाल्ली नाही अजिबात, तो कसलाच खाल्लं नाही त्याने. आत्ता त्यांनी नेली कोंबड्यांना टाकली असेल, त्याच्यामुळेच तो कोंबड्याच्या मागे लागलाय. असा ब्रुनो पळतो कोंबड्यांच्या मागे. ब्रुनोची गॅरंटीच नाही. खायचं झालं बघा त्यांनी. त्यांना मी मी तीन कप तांदूळ घेतले निवडायला, म्हटलं आता कुकर लावावा. तीन कप तांदूळ निवडायला घेते, त्यातला एक कप यांना टाकते. स्टीलचे चांगले मोठे कप आहेत. बघा कशी तहकीकात करतो, क्रिमिनल प्रायव्हेट डिटेक्टिव्ह. मला आंघोळ घालताना त्याचा बेल्ट तुटला बरं का, त्याच्या गळ्यातलं, गळ्यामध्ये घंटी होती आणि एक काळा धागा बांधलेला, तो तुटला, म्हणून मी तिला हा बेल्ट लावला. तर हा बघा तुम्ही, तुम्ही आता स्वतःच बघा, हा ब्रुनो ना एवढा मस्तीखोर येतो ना, त्याला काहीच आवडत नाही. पण आता तो ना असं करून करून हा गळ्यातला बेल्ट काढून टाकेन. ते बघ, बघ किती शहाण्याने काढतोय बघा. फक्त बघायचं तो बेल्ट कसा काढतोय बघा, बघा त्याने कसं केलंय स्वतःच. काहीच ठेवा ना, तिला नकोच वाटतं काय. बघ कसा करतो, हे बघ कसा करतो, हे बघ, हे बघ पाय घेतले सगळे गुंडाळून. असा हा ना, असं ह्याला ह्याला माहिती झालं काही काही पण करत राहायचं, पण बेल्ट म्हणून निघतो. बघा ह्याने कसं केलंय. बरं तुला असंच पाहिजे. हा हा बघा कसं करू, ह्याने डोकं घातलं, ह्याचं डोकं घातलंय, पक्का शान आहे तो, चावतोय तसा तो. हा कसं काय वाटतंय मग? आ कसं वाटतंय रे? बाहेर जातो, सगळे पाय चिखलात भरतील ह्याचे, परत ह्याला धुवा, परत हे सगळ्या ह्याच्यात घाण वास नुसता. पाऊस पडल्या पडल्या सोडायला नको हा. आणि ना मुद्दाम सगळं शेतात पळतो हा, पोटापर्यंत ह्याचे पाय रवतात इतकं पळतो हा रानात, सगळं पोट चिखलाने भरते. कसं वाटतंय? नाही सुटत का? पण मी मला आता वेळ नाही आहे, मी आता पूजेला चालले. हा ब्रुनोचाच टॉवेल आहे, मी आत्ता वाळत घातलाय. मी पूजेला चालले, तोपर्यंत ह्याने बेल्ट ठेवला तर बरा. फार करामती बाळ आहे ते, ते सोप्पं आहे का तो, साधं आहे का ते, लय करामती आहे ते. अलगद हा बेल्ट काढतो तो, कसा काढतो काय माहिती आता, अलगद असा बेल्ट काढतो. शहाण्यासारखं उभं राहिला जसं काय लय गरीब आहे. कॅमेरा चालू आहे ना, त्याला कळालं आता कॅमेरा चालू आहे म्हणून. एवढ्या वेळ त्याला माहीत नव्हतं कॅमेरा चालू आहे म्हणून. हां काय करणार आहे? आ काढायचा का? हे बघ हे बघ हे बघ हे बघ, तर कुछ भी करले. ब्रुनो बाहेर जाऊ नका, जाम मारीन तुला मी बाहेर गेल्यावर. पांढरा शुभ्र दिसतो अगदी आंघोळ घातल्यावर, आणि नंतर बघायचं माकड तोंड्याला. अगं माझे सोनं, अगं माझे बाबू, अरे माझे सोनं बाबू, लय हुशार आहे बाळ माझं, अजिबात मस्ती करणार नाही. असं बांधलं तर हा गुन्ह्या गोविंदानी त्या त्याच्यावर बस, त्या खिडकीतून पाणी येतं म्हणून बेड पुढे गेलाय, ते सोफा पुढे गेला, जा त्या सोफ्यावर बस, जा बस जा त्याच्यावर, तुझ्यासाठीच तो स्पेशल आहे, जा रिझर्वेशन आहे ते. हां म्हणजे सोनू, माझे सोनू, अरे बाबू, अरे बघू बघू, चंगा पुत्तर चंगा पुत्तर चंगा पुत्तर किती आहे चंगा पुत्तर, अरे वा वा, हा तूच आहे तूच आहे. चंगा पुत्तर किती आहे, चंगा पुत्तर किती आहे, चंगा पुत्तर. सुंदर सुंदर बाळ कुठे आहे, सुंदर सुंदर बाळ, हा हा तू आहे, तू आहे सुंदर बाळ तू. रिम झिम रिम झिम पाऊस धारा, कसा येतो पाऊस डोळ्याने सांग, पाऊस कसा येतो सांग. अरे बापरे, असं येतो असं येतो. कसा बसलाय हुशार हुशार बाळू, कसा बसतो हुशार बाळ? माझ्याकडे कसा बघतो, दरवाजाकडे कसं बघतो, दरवाजाकडे नाही बघत, नकोच बघू तू.
रागवलंय कोण? कोण रागवलंय? अरे शन्या. संध्याकाळचे वाजलेत सात एकोणवीस, तुम्ही पाहू शकता सात वाजून वीस, आता वीस मिनटं झाली. आणि ब्रुनो दिवाबत्ती केली मी. दिवाबत्ती करायच्या आधी ब्रुनोला आंघोळ घातली आणि म्हटलं जरा ह्याला पावसामध्ये भिजतो ना, थोडं पाण्यामध्ये शेवटी डेटॉल टाकलं, ह्याचं साबणाने याला आंघोळ घातली, थोडंसं डेटॉल टाकलं. आणि ते एक औषध पण येते, मी तुम्हाला दाखवते. आंघोळ केल्याच्या नंतर एक थेंब हे औषध टाकलं बघा. हे काय असेल औषध, हे गायांसाठी आणलेलं, पण काय गायांची गोचिडं गेली नाहीत ह्यांनी. मग डॉक्टरांनी सांगितलं डॉगीला पण चालेल. दोन तीन थेंब टाकून दिलं पोटावरती, पाठीवरती, मानेवरती असं मी टाकलं. कारण का मी काल आली ना जेव्हा इकडे गावी, टप्पोरा गोचिड काढला त्याच्या मानेवरनं, मला इतकी किळस वाटली. तर म्हटलं ह्याला ना काय आता पावसाळा आहे ना, रोज ह्याला पाण्या आंघोळ घालणं गरजेचं आहे. मग म्हणजे पाणी वतायचं डेटॉल टाकून, आणि घाणीत नाही गेले की ह्याला गोचिड होत नाही, पण हा घाणीत जाऊन बसतो. घाण म्हणजे कसं जिथं ओलं असेल तिथं. पण आता इकडे गाया बांधत नाही आपल्या चिंचेखाली, घराच्या समोर नाही, लांब असतात तिकडे. तरी ब्रुनो असा करतो. आणि ब्रुनोचा बेल्ट त्याने तोडून टाकला म्हणून मी त्याला दुसरा बेल्ट बांधला. हे बघा लगे, बघा कसं रागवलंय बघा लगेच असा करतो ब्रुनो. आता थोडीशी पूजापाठ करते जरा. कुकर लावलेला आहे वरण भाताचं, वरणाला फोडणी द्यायची. बसू दे त्याला आता इथं, मी माझं थोडं काम करून घेते. मित्रांनो मी बघा आपल्या बाल गोपालासाठी, लड्डू गोपालसाठी काय आणलेलं आहे. मी आणलेला आहे ड्रेस, एक ऑरेंज कलरचा आहे बघा, छान आला ड्रेस. आणि एक येलो कलरचा, येलो कलरचा ह्याच्यामध्ये आहे. हा ऑरेंज कलरचा ड्रेस आहे बघा, आपल्या लड्डू गोपाळानं घातलाय, कसा दिसतोय छान. आता हे असे बसतील असे बघा कसं दिसतात बघा आपले लड्डू गोपाल. बाळ रांगणा लड्डू गोपाल, जय कन्हैया लाल की, हाती घोडा पालकी. आता याचा सिंगार करते मी, यांचा मुकुट वगैरे. आणि एक तुम्हाला अजून ड्रेस दाखवते. पहा आपले लड्डू गोपाल छान बसलाय ड्रेस त्यांना. आणखीन हा येलो एक आहे, असं फ्रॉक टाईप आहे, हे असं फ्रॉक टाईप आहे बघा, हे असं हे फ्रॉक असं, आणि छान गोल असं मस्त घेर केलेला. दोन आणलेत मी, खूप छान त्यांना आवडता पितांबरी कलर, पिवळा.
फार राग आलेला आहे आंघोळ घातल्याचा. आंघोळ आम्हाला आवडत नाही, आम्हाला आंघोळीची नेहमी जबरदस्ती करते. मी आता जेवणार, जेवला त्यांनी दिलं ना बरोबर खाला, तर माझ्याकडेच नाटकं करतोय. सकाळी फक्त मी रात्रीची भाकरी दिली म्हणून तो रात्री सकाळी जेवला नाही. त्यांनी दिली ना बरोबर खातो. आता मी त्याला मी जेवायलाच देणार नाही, अजिबात एक शीत पण ठेवत नाही. ब्रुनोचं जेवण झालेलं आहे आणि माझंही झालेलं आहे. ब्रुनोला आंघोळ घातली, बाहेर सोडलाच नाही, दरवाजा बंदच आहे. बघा किती सुंदर सुंदर बाळ आहे, बघ किती छान पाय आहेत. मित्रांनो, मी आता तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःच्या आणि इतरांच्या. आणि हो, जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाय बाय मित्रांनो.